नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीचं रान पेरलेलं पेटलेलं आहे. कर्जमाफीवरून सरकारला आता मंत्री असतील, आमदार असतील आता घेरत आहेत आणि याचबरोबर सत्ताधारी आमदार असतील, विरोधी आमदार असतील, हे सुद्धा कर्जमाफीवरून या सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे कर्जमाफीचं काम आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे असं आपण समजायला काही हरकत नाही, कारण की विविध नेत्यांच्या माध्यमातून कर्जमाफीवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आपल्याला कर्जमाफी मिळून घेईपर्यंत हे सगळे कामं सुरू करायचे आहेत आणि चालू ठेवायचे आहेत. आपण जर पाहायला गेलं तर दोन दिवसापूर्वी राज, राजू शेट्टींचं परभणी जिल्ह्यामध्ये पदयात्रा झाली कर्जमाफी संदर्भात. याच्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर काल परवा नितीन देशमुख ठाकरे गटाचे नेते यांच्या माध्यमातून कर्जमाफीचं आंदोलन सुरू झालं. याचबरोबर त्यांच्यासोबत बच्चूभाऊ कडू होते. आता बच्चूभाऊ कडूंचं सुद्धा आंदोलन चौदा मे रोजी कर्जमाफी संदर्भात होणार आहेत आणि दोन जूनला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या घरून कर्जमाफीची यात्रा निघणार आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या दारापर्यंत ती जाणार आहे. मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात खूप आता रान पेटलेलं आहे. जे सरकारने या ज्या या सरकारने जे आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं ते वचन आता या सरकारला पूर्ण करायचंच आहे आणि जर सरकारने कर्जमाफी नाही केली तर या सरकारच्या विरोधामध्ये मोठा आक्रोश मोर्चा निघणार असल्याची सुद्धा माहिती नितीन देशमुख यांनी दिलेली आहे. ते ठाकरे गटाचे नेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अकोल्यामध्ये त्यांनी मोठं रास्ता रोको केला किंवा त्यांनी आंदोलन त्या अकोला जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये बच्चूभाऊ कडू सुद्धा सहभागी झाले होते. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जे काही आमदार खासदार असतील जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका मांडणार नाहीत किंवा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी नाही केली तर यांच्यावर अंडी असतील, टमाटे असतील फेकून मारा अशी भूमिका नितीन देशमुखांनी मांडलेली आहे. आणि या पद्धतीची जर भूमिका शेतकऱ्यांनी नाही घेतली तर हे सरकार कर्जमाफी करणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कर्जमाफीचं आश्वासन जे काय दिलेलं आहे ते आता कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशना सॉरी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनापर्यंत ही कर्जमाफी करा, नाहीतर शेतकऱ्यांचं रौद्ररूप रौद्ररूप तुम्हाला पाहायला मिळेल अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि बच्चूभाऊ कडूंच्याही माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांनी मोठी आक्रमक टोकाचं पाऊल घेतलेलं आहे. अजित पवार साहेबांच्या घरासमोरून दोन जूनला यात्रा निघणार आणि मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत यात्रा जाणार आणि या आंदोलनामध्ये या कर्जमाफीच्या यात्रेमध्ये लाखो शेतकरी सहभागी असणार आहेत आणि या शेतकऱ्यांचा सुद्धा सपोर्ट या ने शेतकरी नेत्यांना असला पाहिजे, कारण की ते आपल्या स्वतःसाठी लढत नाहीयेत, ते शेतकऱ्यांसाठी लढत आहेत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढत आहेत. त्यामुळे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला कर्जमाफीसाठी एकजूट होणं महत्त्वाचं आहे आणि एकजूट होऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सोशल मीडिया असेल, जे कोणता प्लॅटफॉर्म असेल, यूट्यूब असेल, सोशल मीडिया, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे व्हिडिओ गेले पाहिजेत आणि शेतकऱ्यांकडून एखादा एखादा आवाज उठवणार उठवणारा माणूस त्यांनी बोललं पाहिजे. त्यामुळे आपण जर आता जर नाही बोललो, आता आता जर आपण गुपचूप राहिलो तर कर्जमाफी आपली होणार नाही. त्यामुळे आपल्याला पेटून उठवावं लागेल, कर्जमाफीचं रान पेटवावं लागेल, तरच कर्जमाफी होणार. आणि जी काही जुनी कर्जमाफी योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, याही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आणि आतापर्यंत जे काही शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्यांना सुद्धा कर्जमाफी मिळवून द्यायची आहे. एक मात्र आपलं पहिलं महत्त्वाचं ध्येय आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही झाली तर शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये संकटात सापडला जाईल. त्यामुळे कर्जमाफी आपल्याला मिळवून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्या थांबतील, नाहीतर नाही थांबणार, हे माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे येणाऱ्या येणारं जे काही अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन, कारण की या सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मात्र कोणताही कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही. त्यामुळे येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला या शेतकऱ्यांची मागणी जी आहे ती पूर्ण करावी लागेल. आणि आता सरकारची कोंडी व्हायला लागली कर्जमाफी संदर्भात, कारण की अगोदर कर्जमाफी संदर्भात सरकारनं आश्वासन दिलं, नंतर शेतकऱ्यांना वाट वाटत होतं की या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही कर्जमाफीचा निर्णय हे सरकार घेईल, परंतु कुठलाही निर्णय या सरकारने या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घेतला नाही. त्यामुळे कुणी बोलत नव्हतं, परंतु आता बोलणारे कर्जमाफीचा आता जो कर्जमाफीचा जो विषय आहे तो आता उचलून धरलेला आहे, उचलून उचलल्या उचलण्यात आलेला आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या विषयावरून सरकारची कोंडी झालेली आहे. त्यामुळे सरकारला मात्र एकच पर्याय उरला आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे. त्यामुळे हा विषय जसा उचलून धरलेला आहे तसा उचलून राहावा आणि कर्जमाफी मिळेपर्यंत हा कर्जमाफीचा विषय सुद्धा असा सोशल मीडियावरती हा ट्रेंडिंग मध्ये असावा आणि ट्रेंडिंग मध्ये विषय असल्यावर सरकारला फार एवढं अवघड जाणार आहे. त्यामुळे सरकारला एकच पर्याय कर्जमाफी. त्यामुळे काय कर्जमाफीसाठी काय असे कोटी कोट्यावधी रुपये लागणार आहेत, फक्त पस्तीस हजार कोटी रुपये काहीतरी लागतील असं मला वाटतं, जे काही सरकारने आकडा दिलेला आहे. त्यामुळे जे काही जो लो जे जेवढं काही तुमचं जे काही डाटा आहे ते लवकरात लवकर गोळा करा. त्यासाठी एक महिना नाही दोन महिने घ्या, दोन महिन्या जूनपर्यंत ते कर्जमाफीचा डाटा गोळा करा. येणाऱ्या हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये ते कर्जमाफीचं विधेयक मंजूर करा, कर्जमाफी करा. त्यामुळे तुम्हाला वेळ पाहिजे असेल दोन नाही तीन महिने घ्या, पण कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलेलं ते पूर्ण करा, आम्ही कर्जमाफी करतो असं म्हणा. कारण की मुख्यमंत्री तर कर्जमाफी संदर्भात काहीच बोलायला तयार नाहीत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी कर्जमाफीसाठी जागा झाला पाहिजे. धन्यवाद.